शेतकरी सभेच्या वतीने नंदुरबार खांडबारा विसरवाडी या ठिकाणी बळीराजाचा कार्यक्रम हा घेण्यात आलेला आहे बळीराजाचा कार्यक्रम घेण्याचा उद्देश हाच की बळीराजा हा सर्व समाजाला एकत्र घेऊन चालणारा होता समन्यायी वाटप करणारा रा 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 राजा होता या राजाच्या कारकिर्दीमध्ये शेतकरी असेल कष्टकरी असेल सगळे सुख आणि सुखाने नांदत होते परंतु इथल्या भट्ट बामणण्यांना ते सहन झालं नाही आणि भट्ट बामण्याने वामन रुपी अवतार घेऊन बळीराजाकडे तीन वरदान मागितलं आहे त्यातलं पहिलं वरदान आकाश त्याच्यानंतर दुसरं वरदान धरती आणि तिसरं पाऊल कुठे ठेवू म्हणे तर बळीराजा हा आदराने म्हटला की माझ्या डोक्यावर ठेव आणि ते डोक्यावर पाय ठेवल्यानंतर त्याला पातळ गा गाण्यात आलं आणि तेव्हापासून या देशामध्ये शेतकऱ्यांवर संकट आलेलं आहे आणि याच्यावर कब्जा हा घेण्यात आलेला आहे आत्ता जे आधुनिक वामन हा याच्या भांडवल दराच्या रूपाने येत आहे कंपन्यांच्या दराने येत आहे हा महाराष्ट्र सरकारच्या तीन बिघाड सरकारच्या नेतृत्वाखाली येत आहे हा मोदी सरकारच्या हिटलरशाहीच्या रूपाने येत आहे आज महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीन पीक पूर्णतः नष्ट झालेले कपाशी पीक नष्ट झालेले आहे मक्का भात हे सुद्धा नष्ट झालेले असताना सुद्धा इथलं प्रशासन असेल किंवा इथलं सरकार असेल हे साधं पाहणी आणि पंचनामा सुद्धा राजी नाही सत्यशोधकने याबाबत तीव्र आंदोलन छेडलं आणि त्यावेळेस महाराष्ट्र शासनाने नऊ तारखेला जी आर काढला आणि त्याला त्यात नंदुरबार जिल्हा हा समाविष्ट करण्यात आला परंतु इथलं प्रशासन आणि इथलं सत्ताधारी हे झोपायचा सण घेत असल्यामुळे या महाराष्ट्र शासनाने हा नंदुरबार जिल्हा दुसऱ्या दिवशी दहा तारखेला वगळण्यात आलेला आज सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने पूर्ण नंदुरबार जिल्ह्यात आम्ही हा शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी आणि पाहणीसाठी आंदोलन केले मोर्चे काढले आणि सरकारला भाग पाडण्यात आलं परंतु इथलं या हुकुमशाही सरकार असेल किंवा भांडवलशाही सरकार असेल हे आज शेतकऱ्यांना साधी कवडीमोल मदतसुद्धा देण्यात आलेली नाही प मुख्यमंत्री म्हणायचे कि दिवाळी अगोदर पहिला हप्ता पडेल परंतु एक रुपया सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात आलेला नाही ही, ही दिवाळी कशा पद्धतीने साजरी करायची हा प्रश्न शेतकऱ्यांना शेतकऱ्यांसमोर उभा आहे आज महसूल मंत्री यांनी घोषित केलं की आदिवासींच्या जमिनी या भाडेपट्ट्याने कंपनीवाल्यांना भांडवलदारांना देता येईल हा आधुनिक प्रवामान आहे आज आदिवासींच्या बाबतीत जमीन ही कुणाला घेता येत नाही आदिवासींच्या जमिनीला संरक्षण आहे परंतु ते संरक्षण हे बीजेपी प्रणे सरकार काढून घेत आहे आणि आदिवासींच्या जमिनी या भांडवलदारांना एक आनंद म्हणजे आंदन म्हणून भेट म्हणून देत आहेत आणि या देशामध्ये पुन्हा वामन रुपे भट्टशाही शासन आणि मुनुवादी सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न हे सरकार करीत आहे आज पुन्हा देशभरातील शेतकरी हा संकटात सापडलेला आहे महाराष्ट्रातील शेतकरी संकटात सापडलेला आहे आज कष्टकरी वर्ग संकटात सापडलेला आहे आज नोकरदार वर्ग जो आहे तो संकटात सापडलेला आहे परंतु त्याच्याकडे लक्ष न देता भांडवलदारांच्या हितासाठी निर्णय घेतले जात आहे आणि आधुनिक वामन हा या शेतकऱ्याला परत पत्रामध्ये मध्ये काढतोय परंतु आम्ही या सत्यशोधक शेतकरी सभेच्या नेतृत्वाखाली हा दाव आम्ही उडून लावो आणि रस्त्यावरची लढाई लढून शेतकऱ्यांच्या बळीराजाचे राज्य पुन्हा कसं स्थापित होईल यासाठी संघर्ष करीत राहो आणि एक दिवस नक्कीच हे शेतकऱ्यांचे राज्य येईल आणि त्यासाठी आपल्याला सगळ्यांना सामोरं जायचं आहे संघर्ष करायचा आहे आणि एकजुटीने पुढे जात या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचं आणि कष्टकऱ्यांचं शेतकऱ्यांचं बळीराजाचे राज्य आणण्यासाठी आपण इथून आजच्या या बळी राजाच्या कार्यक्रमानिमित्त सगळ्यांनी निश्चित करूया आणि येणाऱ्या दिवसामध्ये बळीराजाचे राज्य हे स्थापन होईल अशी आशा धरूया आणि सर्वांना लाल सलाम सत्य की जय हो